आई, बहीण आणि वहिनी आले होते पुण्याहून. त्यांनी माझ्यासाठी जोगेश्वरीचा स्पेशल कांदा लसूण मसाला आणलेला. याची आपली उसळ आणि मिसळ एकदम भारी आणि टेस्टीच होते. पुणेकरांना नक्कीच माहिती असेल. आई पंढरपूरला गेली होती तर तिथून आईने विठ्ठल आणि रखुमाईंची इतकी सुंदर मूर्ती आणलेली. त्यासोबत ते लगेच दुसऱ्या दिवशी गेले तर मुलींचं काही मन भरलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांची इतकी रडारड सुरू होती. उन्नतीलाही घेऊन जाण्याचं त्यांचं म्हणणं होतं. तर आम्ही शेगावला जाणार होतो, पण बहिणीच्या मुलीला अर्विकाला बरं नसल्यामुळे आम्ही बुलढाण्यातच दर्शन घेतलं गजानन महाराजांचं. आणि वेळ आली आता घरी निघण्याची त्यांची जळगावला. पण माझी भाची आणि बहिणीची मुलगी अर्विका काही ऐकेना, त्या गाडीतच बसत नव्हत्या. इकडेही रडारड सुरू होती आणि तिकडे नायरा मला चिपकून रडत होती. हे सगळं बघून मला हसावं की रडावं हे सम नव्हतं.